नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नेर्ले येथे एकात्मिक आरोग्य शिबिर संपन्न. जिल्हा प्रतिबंध व नियंत्रण कक्ष, जिल्हा शल्यचिकित्सक व जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय यांच्या वतीनं एकात्मिक आरोग्य शिबिर वाळवा तालुक्यातील नेर्ले येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये सत्तर रुग्णांची सर्व रोग तपासणी तसेच रक्त तपासणी करण्यात आली. कार्यक्रमाचे नियोजन I C T C Deepak Salunke व ए आर टीचे विभागाचे अशोक शिंदे यांनी नियोजन केलं. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय हरदास यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी डॉक्टर सुशांत वायदंडे, किरण थोरात, सुगंधा स्वामी, सुनीता पाटील, विवेक वाटेगावकर, ज्योती पाटील, नितीन नायकवडी, प्रदीप कांबळे कुशिरे, सुनीता मोरे, अनिता महाडिक तसेच आशा वर्कर, विहान संस्था, लिंक वर्कर, अंगणवाडी सेविका तसेच अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.